राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यालयामध्ये नाराज कार्यकर्त्यांनी तोडफोड केली, टीव्ही फोडला, काचा फोडल्याची घटना घडलेली आहे. जेव्हा की राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून स्वबळाचा नाडा देण्यात आला आणि या ठिकाणी एबी फॉर्म जे आहे त्याचा वाटप केलं जात आहे. अशामध्ये एबी फॉर्म न मिळाल्याने त्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी तोडफोड केलेली आहे. दादा, काय सांगाल, कार्यकर्त्यांनी तोडफोड केलेली आहे, नाराजी व्यक्त केली आहे?
बघा, कार्यकर्त्यांची नाराजी स्वाभाविक प्रक्रिया आहे, कारण की एका पदाकरता चार चार पाच पाच लोक मागणी करतात, पण आमची मजबुरी आहे की आम्हाला एकालाच न्याय देता येतो, बाकीवर अन्याय झाला असं त्यांना जेव्हा वाटते तर एखादा तरुण कार्यकर्त्याच्या हातून अशी घटना घडली तर खूप जास्त आम्ही याला तवज्जो देत नाही. त्याच्याकडे त्यांनी सॉरी म्हटलेलं आहे, त्यांनी येऊन आमची माफी मागितली की म्हणे मी जोशमध्ये मला तिकीट नाही मिळालं, मी असं हरकत केलेली आहे, त्यामुळे आम्ही याला सौम्य प्रकार घेतला.
तो वस्त्रा सुद्धा घेऊन हातात आलेला होता आणि
मी बघितलं नाही असं लोक म्हणतात वस्तारा वगैरे घेऊन आला होता. आता मी त्या बाबतीत काही सांगू शकत नाही तुम्हाला.
या ठिकाणी तुम्ही 151 जागांसाठी जे उमेदवारी वाटप करत आहे, अशामध्ये इतर पक्षातील सुद्धा कार्यकर्त्यांना फॉर्म दिला जात आहे, अशामध्ये ते कार्यकर्ता तुमचा नाराज होतो?
निश्चित नाही, नाही. आम्ही ज्या ठिकाणी बाहेरून दमदार लोक, मी अध्यक्ष म्हणून मला हा माझा एक कर्तव्य आहे की जे पार्टीमध्ये दमदार लोक येत आहे त्यांचा यावेळेला प्रवेश करून घेणे व त्यांना तिकीट देणे, कारण की या अशाच प्रयत्नामुळे आमची पार्टी मोठी होईल, तो प्रयत्न मी केलेला आहे.
नक्कीच जो कार्यकर्ता नाराज झाला, मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवारीसाठी अर्ज येत आहे, त्यामुळे कार्यकर्त्याला उमेदवारी अर्ज मिळाला नाही, त्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली. मात्र त्यांनी माफी मागितल्याचं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरद अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अनिल अहिरकर यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरामन साईसह सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.